नमस्कार मित्रांनो, मी प्रदुम मातने. आपण आहोत प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख साहेब. डख साहेबांनी सांगितलं होतं 26 आपलं 21 जुलै 2025 पासून बऱ्याच भागात पाऊस चालू होईल. त्याप्रमाणे काही भागात अतिमुसळधार तर काही भागात रिमझिम पाऊस झालेला आहे. डख साहेबांनी सांगितल्याप्रमाणे बऱ्याच भागात पाऊस झालेला आहे. पण आज अजून डख साहेबाकडून विचारू, काही भागात अजून बी रिमझिम पाऊस चालू आहे, तिथला वेग कधी वाढेल व तिथं चांगला पाऊस कधी होईल?
तर नमस्कार, आज आहे 26 जुलै 2025. तर आजपासूनचा परत एक खास करून शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे. तर खास करून काय करू, तर आपण सुरुवात उत्तर महाराष्ट्राकडे करू. काय झालं, उत्तर महाराष्ट्राकडे काही भागामध्ये पाऊस पडलेला नाही. तर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की 26, 27, 28, 29 जुलैपर्यंत नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा, चाळीसगाव तालुका, त्याच्यात रावेर, चोपडा, जळगाव जिल्हा, जळगाव जिल्हा, त्याच्यानंतर येवला, नाशिक या भागामध्ये म्हणजे 26, 27, 28, 29पर्यंत चांगला जोराचा पाऊस पडणार आहे. शेतातून पाणी बाहेर निघणार आहे. म्हणून हा अंदाज उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर काय झालं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, अहिल्यानगरचा काही भाग, या भागामध्ये पाऊस पडले नाही. तर आज 26 तारखेला म्हणजे आज अहिल्यानगर भागामध्ये त्याच्यानंतर अहिल्यानगर भागामध्ये, त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये करमाळा तिकडल्या भागामध्ये, सोलापूर जिल्ह्यात खूप ठिकाणी आज बऱ्याच म्हणजे दुपारनंतर जोराचा पाऊस सुरू होईल. रिमझिम काही ठिकाणी रिमझिम पडेल, कुठून शेताच्या बाहेर पाणी निघेल. म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे बोलू. मराठवाड्याकडे सांगायचं झालं तर लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर, त्यानंतर नांदेड, हिंगोली या जिल्ह्यामध्ये म्हणजे आज 26, 27, 28, 28 पर्यंत चांगला दुपारनंतर जोराचा जोरजोराने पाऊस येईल, सरी सरी येत राहतील, जोराजोरानं पाऊस येईल, पुन्हा मग कमी होईल, पुन्हा रिमझिम येईल. पण 28 तारखेपर्यंत मराठवाड्यामध्ये ह्या 5-7 जिल्ह्यामध्ये पाऊस 28 तारखेपर्यंत चालू राहणार आहे आणि 29च्या नंतर सूर्यदर्शन होणार आहे. त्याच्यानंतर काय करू, पूर्व विदर्भाकडे. पूर्व विदर्भामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, अमरावती, अकोला, बुलढाणा, त्याच्यानंतर वाशिम, यवतमाळ या भागामध्ये 26, 27, 28, 29 29 तारखे, 29, 1, 2 तारखेपर्यंत ह्या पट्ट्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये ह्या भागामध्ये पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. विदर्भातला पाऊस जरा 1-2 तारखेपर्यंत तिकडे मुक्कामच राहणार आहे म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. थोडंफार काय होईल, 28-29च्या नंतर ऊन पडन, पण थोडा थोडा पाऊस विदर्भात ते चालूच राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर काय सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडं आज म्हणजे असा रिमझिम रिमझिम पाऊस सुरू राहील. कुठं जोरात येईल, पुन्हा कमी होईल, पुन्हा जास्त होईल, पण हा पाऊस पडतच राहणार आहे. आणि कोकणातला पाऊस मात्र जोरानं पडणार आहे हे म्हणून लक्षात घ्यायचं. आणि योगायोगानं आज मी जात आहे करमाळ्याकडे जात आहे, म्हणजे झरीला जात आहे. झरीला एक प्रोग्राम आहे, त्या झरेकडे जात असतंय. तर त्या झरे करमाळा तिकडल्या भागामध्ये पाऊस पडलेला नाही. आज तिकडल्या भागामध्ये हे माझ्या 3 दिवसामध्ये पंढरपूर तिकडल्या भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणून पंढरपूरकडल्या शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी. तसेच काय झालं, अहिल्यानगर भागातले मला शेतकऱ्याचे फोन आले की आमच्या इकडे पाऊस नाही. तर त्यांना मी एक कालच एक काय झालं, एक आमचे सुरेश चव्हाण मित्र आहेत म्हणून त्यांना एक ऑडिओ रेकॉर्डमध्ये सांगितलं, तुमचा श्रीरामपूर, शिर्डी, राहता, गंगापूर, वैजापूर, नेवासा, राहुरी ह्या भागामध्ये आज चांगला पाऊस पडणार आहे. म्हणजे आता सुरू झालेला असन, पण दुपारनंतर आणखीन जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून अहिल्यानगर भागातल्या सर्व शेतकऱ्यांनी हे अंदाज लक्षात घ्या. काही चिंता करू नका, तुमच्या अहिल्यानगर भागामध्ये सगळीकडं आज, उद्या, परवा म्हणजे 26, 27, 28 पर्यंत चांगला पाऊस पडेल, शेताच्या पाणी बाहेर निघेल आणि तुमचं पीक मात्र जे सुकायले त्याला जीवदान भेटणार आहे. म्हणून हे अहिल्यानगरच्या खास करून शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. लातूर जिल्ह्यात रात 3-4 दिवस झाला पाऊस चालू आहे, धाराशिवला चालू आहे. म्हणजे सांगायचं झालं, हा सगळीकडे पाऊस चालू आहे, फक्त पडला नव्हता फक्त अहिल्यानगर भागात आणि रावेर इकडं चोपडा, यावल त्या भागामध्ये नव्हता, तिकडे देखील पाऊस सुरू झाला आहे. म्हणून राज्यात आणखीन 28 तारखेपर्यंत आहे. त्याच्यानंतर 29 तारखेला सूर्यदर्शन होईल काही काही भागामध्ये, 30 तारखेला आणखीन चांगलं सूर्यदर्शन होईल. त्याच्यानंतर 11-12 ऑगस्टपर्यंत पुन्हा हवामान कोरडं राहील. मग ते काय होईल, 10 दिवस विश्रांती जाईल. शेतकऱ्यांनी काय करायचं, ऑगस्टच्या 10पर्यंत तुम्ही तुमचे शेतीचे कामे करून घ्या. 12 ऑगस्ट म्हणजे ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात परत एकदा चांगला असा मोठा पाऊस येणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. 12 ऑगस्टच्या दरम्यान परत एकदा पाऊस येणार आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. म्हणजे ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात पाऊस येणार आहे. पण काय होणार आहे, 29 तारखेपर्यंत 10-12 दिवस शेतकऱ्याला शेतीचे कामे करायला विश्रांती भेटणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. मी जात आहे करमाळ्याकडे आणि करमाळ्याकडे जात असताना या धारूरच्या घाटामध्ये या तळ्यापासून हे अंदाज देत आहे. धन्यवाद.